छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती. या जयंतीनिमित्त नवीन जिल्हाधिकारी कार्यालय ते रंगभवन चौकातील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानापर्यंत जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत सहभागी जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी, कर्मचारी, शालेय व महाविद्यालयातील विद्यार्थिनी, विद्यार्थी, नागरिक, पालक, पत्रकार यांनी जय भवानी जय शिवाजी या घोषणा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाच्या विचारधारणेला पुढे नेऊन समाजात एकता आणि राष्ट्रीय ऐक्य भावना निर्माण करण्याचा संदेश दिला. या पदयात्रेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, संबंधित विभागाचे अधिकारी, कर्मचारी व मान्यवर नागरिक उपस्थित होते.